बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण चौथे. हे हत्यार कायम संग असतंय, म्या सावध आहे. कोण पण येऊ देत, त्यो माझ्या हातनं जिवंत जाणार नाही. असं म्हणून भैरूनं तात्यापुढं ते लाकडी मुठीचं पिस्तूल नाचवलं. ते पिस्तूल बघून तात्यांना धक्काच बसला. भैरू फार मोठ्या भानगडीत गुंतला हे त्याने ओळखलं. तरीही भैरूला चार समजुतीच्या गोष्टी बोलाव्यात म्हणून ते म्हणाले, भैरू, हे असं हत्यार बाळगणं बेकायदेशीर असतं आणि जर आमदारला तुझ्याकडे हत्यार आहे हे कळलं तर तो रंगे हात तुला पकडून देईल. तू तू कारण नसताना सळ्या मोजायला जाशील. त्यावर भैरू म्हणाला, तात्या, मी सावध आहे. मी हे तुम्हासनीच पहिल्यांदा दावलंय, पण हत्यार बाळगण्या इतपत काय घडलंय असं तात्यांनी विचारताच भैरू सांगू लागला. तात्या, तुम्हासनी सांगायला लाज वाटतीय, तरी बी सांगतोय. रंगा चांभाराच्या पारूचं आणि माझं सूत जुळलं होतं, पण चुकून तिची बोलवा तालमीतल्या पोरांच्या कानावर गेली. ह्या पोरांच्या तोंडातनं त्या पोराच्या तोंडात बात गेली आणि कसं काय कुणाला ठावं, पण ही बात केरबा कदमाला कळली. पारू आमदाराच्या मळ्यात रोज कामाला असायची. तिचं आणि आमदारांचं संबंध होतं म्हण. ती पण गोष्ट सगळ्या गावाला माहिती होती. केरबा कदमानं माझी आणि पारूची गोष्ट आमदाराच्या कानावर घातली. ती ऐकून आमदाराच्या अंगाचा तीळ पापड झाला. आमदार माझ्यावर चिडला, त्याला अपमान वाटला त्यो. आणि मग त्यानं मला केरबा कदमाच्या रानात बोलावून घेतलं. मला पारूबद्दल जा विचारला, पण म्या म्या सरळ सांगून टाकलं पारूचं आणि माझं प्रेम आहे म्हणून. भैरू बोलायचा थांबला. त्याचा कंठ दाटला, त्याचं हृदय भरून आलं, डोळ्यात पाणी तरारलं. तात्या सर्व ऐकत होते. भैरू भावना वश झालेला बघून तात्या म्हणाले, बोल बोल भैरू, करू नये ते तू केलंस, पण पण मग पुढं काय झालं? कंठातला घुटका दाबून भैरू म्हणाला, हे ऐकून आमदार माझ्यावर पिसाळला. त्याला माझा लई राग आला आणि त्यानं खाटदिशी माझ्या मुस्काडीत हाणली. हात तेजा, एवढंच होई? मग तू तरी इतकं वाईट कशासाठी वाटून घेतोस? हम्म?
असं तात्या म्हणाले. त्यावर भैरू म्हणाला, तात्या, पुढची गोष्ट लई वाईट आहे, म्हणूनच फक्त तुमच्या कानावर घालावी म्हणून आलोय, पण वाच्यता कुठं करू नकसा, असं म्हणून भैरू सांगू लागला. त्या राती मी पण घडली गोष्ट पारूच्या कानावर घालावी म्हणून चांबरवाड्यात गेलो तर घरात पारू नव्हती. ती त्या दिवशी आमदाराच्या मळ्यात वस्तीला गेल्याचं कळलं. मला बी तिचा लई राग आला. आता आपण तिलाच जा विचारायचा म्हणून मी पण रागाच्या भरातच आमदाराच्या वस्तीकडे बंगल्याकडे गेलो तर तिथं आमदाराचाच आवाज आला. मी अंधारातच उसाच्या फडाकडेला दबा धरून बसलो. आमदार गावाकडे जाईल म्हणून वाट बघित बसलो, पण पण घडलं वेगळंच. वस्तीवर केरबा कदम आला. त्याच्या संगती चार पाच माणसं होती. आमदाराचं गडी पण हजर होतं. बंगल्यात भांडी वाजत होती. जणू जणू पार्टीचाच बेत होता. आणि तसंच झालं. ती सगळी जण बंगल्यामागच्या बागेत दारू पेली. बंगल्यात जेवणाची पार्टी झाली. गडी बरळत होतं, कुचू कुचू बोलत होतं. उसापासनं मला सगळ्या हालचाली दिसत होत्या. मी अंधारात होतो. ते गडी बंगल्यातल्या उजेडात होतं, त्यामुळं मी त्यासनी दिसत नव्हतो. पुन्हा भैरू बोलायचा थांबला. त्याच्या चेहऱ्यावर भीती दाटली. पुढचं सांगावं की न सांगावं अशा संभ्रमात पडला तो. गोंधळ्यासारखा झाला. त्यावर तात्या म्हणाले, बोल बोल भैरू, पुढं काय घडलं? पण तात्या तात्या माझं नाव कुठं फुटलं तर माझा जीव जाईल, असं भैरू म्हणाला. त्यावरून तात्याने ओळखलं काहीतरी गंभीर मामला असावा. त्यामुळं पुढचं सांगण्याचा भैरूला धीरच होईना. म्हणून ते म्हणाले, भैरू बोल बोल. हा तात्या पाटील कुठे शब्द काढणार नाही, उलट तुला मदतच करीन. तू कशात गुंतला असशील तर आपण काहीतरी मार्ग काढू, मार्ग काढू, माझ्यावर विश्वास ठेव. पुन्हा भैरू बोलू लागला. आमदार आणि गडी बंगल्यात गेलं. जरा वेळानं आमदार चिडून बोललेला आवाज येत होता आणि पुन्हा एकाएकी पारू किंचाळल्याचा आवाज माझ्या कानापतूर आला. आता काय घडतंय ते मला पण कळत नव्हतं, पण पारू जोर जोरात वरडत होती. असं लई उशिरा चालू होतं. माझ्या जीवाला चैन पडेना. तिथनं आत जाऊन काय चाललंय ते बघावं असं वाटू लागलं, पण पण धाडसच झालं नाही. आमदाराची माणसं जास्ती होती. मी मी पडलो एकटाच. माझा नाईलाज झाला. असं बोलून भैरू रडायला लागला. तात्या अवाक झाले. भैरूच्या रडण्याचा त्यांना अर्थ कळना. पुन्हा डोळ्यांतील अश्रू पुसत भैरू म्हणाला, आणि तात्या, मला तिचा शेवटचा आवाज आला. ती म्हणत होती, पाया पडते, पाया पडते, मला मारू नकासा, मला मारू नकासा. पण तो शेवटचाच आक्रोश होता तिचा. तिचा तिचा आवाज बंद झाला. मी मी तसाच उसाच्या फडात उभा होतो. रात पळा पळा सरत होती. घटकाभर गेला आणि गडी पारूचा मुर्दा उचलून बाहेर घेऊन आलं. माझं काळीज धडधडलं, पाय कापाय लागलं माझं. आमदारानंच पारूचा खून केला होता. माझ्या पायातच तिचा जीव गेला. असं म्हणून भैरू आता चांगलेच हुंदके देत रडू लागला. तात्याने त्याच्या पाठीवरून हात फिरवला, त्याचं सांत्वन करीत म्हणाले, भैरू भैरू, सत्ता आणि संपत्ती फार वाईट, फार वाईट. तिथं माणुसकीचा मुर्दा पडतो. तू तू झाली घटना फक्त मनात ठेव, कुठं बोलू नकोस. वेळ आल्यानंतर काय करायचं ते ठरवू, नाहीतर तुझाच मुर्दा पडायचा. हम्म. असं तात्या गंभीरपणानं भैरू पुढं बोलले. भैरू दुःखित झाला. तात्याने त्याला विचारलं, पुढं त्या पारूच्या मुर्द्याची काय वाट लावली? हं? भैरू म्हणाला, गड्यांनी कुदळी फावडी घेतली. त्यांनी त्यांनी माझ्या देखत तो मुर्दा शेजारच्याच उसात घेऊन गेले आणि मग मग म्या तिथनं पाय काढला. पण तात्या तात्या माझ्या जीवाला चैन पडना म्हणून म्या माझं मन तुमच्याकडे रिक्त केलं. असं बोलता बोलताच भैरूच्या डोळ्यांतलं दुःख गेलं आणि डोळ्यात रागाचा पारा चढला. जणू पारूचा खूनच त्याच्या डोळ्यात चढला. तो चिडून म्हणाला, पण म्या एक ना एक दिवस आमदाराचा सूड उगवीन उगवीन. पारूच्या खुनाचा बदला घेईनच, त्याला सुट्टी देणार नाही नाही. त्यावर तात्या बोलले, भैरू, अशी डोक्यात राग घालून घेऊ नकोस. थोडं माझ्या विचारानं जा, काय करायचं ते ठरवू, तोपर्यंत थांब थांब. असं म्हणून तात्यांनी भैरूला शांत केला. तरीही केळीच्या बागेतून उठून जाताना तो चरफडतच गेला. तात्यांच्या विचारांची तंद्री भंगली. त्याचवेळी अंगणातून एक सावली चौकटीत आली. कोण आहे? असं म्हणून तात्यांनी कॉटवरून हाक दिली. चौकटीतून आत वाकून चपलांचा जोड लांब हातानं पुढं करीत ती व्यक्ती म्हणाली, हे वहिनींचं पायतान हाय, आमच्या आबानं दिलंय, असं म्हणून तो उगीच खिखी हसला. तेवढ्यात रत्नाई आतून बाहेर आली. त्याच्या हातातून चपला घेत म्हणाली, अंगठे व्यवस्थित लावलेत ना? त्यावर तो पुन्हा एकदा पहिल्यासारखाच हसला आणि फक्त वय म्हणाला. त्याला बघून तात्या कॉटवरून उठले. त्यांनी त्याच्याकडे नजर टाकली. तीस पस्तीशीतला तो तरुण होता. डोक्यावर केसांची वाढलेली झुलपं अस्ताव्यस्त झालेली, गालफाडावर वाढलेली दाढी, मिशावर नाकातला शिंबूड घनगळलेला, अंगावरची कळकटलेली कापडं अनेक ठिकाणी फाटलेली, कमरेखालची विजार ही तशीच होती. तात्याने त्याला तत्काळ ओळखला. हा तो चांभाराचा खुळा रंगा, पारू याचीच बायको तर. तात्यांच्या नजरेसमोरून भरून कथन केली पारूच्या खुनाची घटना क्षणात सरकली आणि तात्या चौकटीकडे वळले. रंगाकडे जात म्हणाले, अरे रंगा तू ये ये आत ये. तात्यांच्या समोर चांभाराचा रंगा उभा होता. खुळसटपणानं तात्यांच्या चेहऱ्याकडे बघत होता. त्याला थोडंफार व्यवहारातलं कळत होतं. तो तात्यांना म्हणाला, आबानं पैसे मागितल्यात. हा देतो, बस बस, तुला पैसे देतो, असं तात्या बोलले. त्यांनी खुंटीवर अडकवलेला शर्ट काढून हातात घेतला. शर्टाच्या खिशातले पाच रुपये काढून ते रंगाच्या हातावर टेकवले. ते पैसे घेऊन रंगा तिथंच चौकटी शेजारच्या भिंतीला पाठ घाशीत खाली बसला. तेव्हा तात्या त्याला मुद्दामच म्हणाले, काय रंगा, तुझी बायको कुठं गेली रे? वेड्या सारेच हात नाचवीत रंगा बोलला, पळून गेले, मला सोडून पळून गेले, असं म्हणून तो मगासारखाच हसत राहिला. त्या त्याच्या निष्पाप हसण्याचं तात्यांना फार दुःख झालं. रंगा म्हणत होता पळून गेली म्हणून, पण तात्या वस्तुस्थिती जाणून होतं. क्षणभरानं रंगा उठला. हातातील हिरवी पाच रुपयांची नोट नाचवत निघून गेला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तात्या स्वतःशीच बोलले, तुला खरं कळून तरी काय करणार आहेस? तुमच्यासारखी शेकडो माणसं आमदारांना आपल्या टाचेखाली घातलीत. तात्याने निश्वास सोडला आणि रंगा त्यांच्या नजरेआड झाला. दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी सकाळी संतू नांगरेनं ग्रामपंचायतीचं ऑफिस उघडलं. वरांड्यातला लाकडी जिना चढून तो वरच्या ग्रामसेवकाच्या व सरपंचाच्या ऑफिसात गेला.
गडबडनं त्यानं केरसुनी घेऊन ऑफिस स्वच्छ केलं. पाण्याची कळशी घेऊन धावतच जिना उतरून परत खाली गेला. ग्रामपंचायतीसमोरच्या अंगणातल्या नारळींच्या झाडाखालच्या पाण्याच्या नळाला त्यानं कळशी लावली. त्यावेळी फरांड्यातल्या तलाट्यांच्या ऑफिसात लंबकाच्या घड्याळात आठचे टोले वाजू लागले. आठ वाजून गेलं म्हणून संतूची पुन्हा घाई सुरू झाली. पाण्यानं भरलेली कळशी घेऊन पुन्हा तो झपाट्यानं जिना चढून माडीवरच्या ऑफिसात गेला. सरपंचांच्या टेबलावरचा पाण्याचा स्टीलचा तांब्या खळबळून धुतला आणि वरच्या खिडकीतून पाणी बाहेर फेकून तो तांब्या पुन्हा भरून सरपंचांच्या टेबलावर ठेवला. टेबल खुर्च्या पुसून घेतल्या. त्या पुन्हा पुन्हा सरळ एका रेषेत ठेवल्या. सकाळी लवकरच बैठक होणार असल्याचं व चावडीत आज स्वतः आमदार येणार असल्याचं सरपंच संतूला बोलले होते. त्यामुळं ग्रामपंचायतीचा शिपाई संतू नांगरीची तारांबळ उडाली होती. बैठकीची स्वच्छता व तयारी करून संतू माडीवरच्या गच्चीत बाहेर आला. त्यानं नाळीच्या शेंड्याआडून समोर भैरोबाच्या देवळाकडे गेल्या रस्त्यावर एकटक नजर देऊन पाहिलं. संतूच्या नजरेत सरपंच, आमदार, तलाठी, वानकी, चार दोन गडी चावडीकडे येताना दिसले. त्यांना बघून संतू आत वळला. ग्रामपंचायतीचा जिना चढून आमदार संपतराव देसाई सरपंचांच्या सह आपली काही निवडक मंडळीसह ग्रामपंचायतीच्या ऑफिसात आले. ऑफिसात भिंतीवर टांगल्या सरकारी जाहिरातीवरून नजर फिरवीत आमदार सरपंचांच्या मऊ उबदार खुर्चीत स्थानापन्न झाले. त्यांच्या शेजारच्या खुर्चीत बसत सरपंच मानकोजी शिंदे चौकटी शेजारी उभ्या असल्या संतू नांगरेला म्हणाले, संत्या, महादू संदेच्या हॉटेलातनं आठ दहा चहा आण जा जा जी. म्हणून संतू निघून गेला. पुन्हा बैठकीत चुळबुळ सुरू झाली. अजून तात्या पाटील आले नव्हते. ते येणार किंवा नाहीत याबाबत आमदारांना शाश्वती वाटत नव्हती. म्हणून त्यांनी हळूच सरपंचांना विचारलं, अजून तात्या आलं नाहीत? येणार, निश्चितपणे येणार. आवरलं नसेल म्हणून कदाचित येळ झाला असेल, असं सरपंच बोलले. तेवढ्यात बाजूला खुर्चीत बसला केरबा कदमाला खुणावून आमदार म्हणाले, केरबा, एक हेलपाटा घालून ये जा जा. ते म्हातारा येतंय का नाही बघ, उगीच वेळ जायला नको. आमदारांची आज्ञा होताच केरबा खुर्चीतून उठला, पण त्याचवेळी चावडीचा लाकडी जिना करकरला. जिना चढून तात्या पाटील एकटेच वर आले. तात्यांना बघून आमदारांच्या चेहऱ्यावर अनेक भावछटा उमटल्या. तरीही एक नाटकी सांग पांघरून आमदारांनी हात जोडून तात्यांना म्हटले, या या तात्या, नमस्कार नमस्कार, राम राम. म्हणून तात्यांनीही प्रतिनमस्कार केला. सरपंचांनी आपल्या शेजारची खुर्ची तात्यांना बसायला दिली. तात्या त्या खुर्चीत बसले. केरबाकडे बघत आमदार म्हणाले, केरबा, तलाट्यांना बोलव.
केरबा तलाट्यांना बोलवायला खालच्या व्हरांड्यात गेला. तलाठी येताच चर्चा सुरू झाली. आमदारांनी चर्चेला सुरुवात केली. ते तात्यांना म्हणाले, तात्या, तुम्ही स्वातंत्र्य सैनिक आणि आम्ही आमदार. जेवढी किंमत तुमची तेवढीच आमचीही. अनाहूतपणे आपल्या दोघांत जो वाद तयार झालाय त्या वादावर कायमचा पडदा टाकण्यासाठीच ही बैठक घेतली आहे, असं म्हणून आमदार बोलायचे थांबले. तो आमदारांच्या चर्चेचा धागा पकडूनच सरपंच म्हणाले, तर तात्या, तुमच्या केसचा निकाल जरी आमदारांच्या बाजूने लागला असला तरी सुद्धा हे प्रकरण आज या बैठकीतच मिटवून टाकायचं ठरलंय. लगेच तात्या म्हणाले, पण मग कारण नसताना तलाट्यांना सांगून रेकॉर्डवरती अदलाबदल करायची काय जरूरत होती? दुसऱ्यांच्या जमिनी घशात घालायचं हे षडयंत्र कशासाठी रचलं गेलं होतं मग, हे तरी कळू दे. आमदार काही बोलणार तेवढ्यात आमदारांना थांबून सरपंचच म्हणाले, तात्या, इथं पाठीमागचं काही उकरून काढायचं नाही. जे झालं गेलं ते गंगेला मिळालं असं समजून चालायचं. काय ते तुमचं खरं हो, पण हे वितुष्ट तरी कशापायी? मी आमदारांचा असा काय गुन्हा केला होता? असं तात्या पुन्हा म्हणाले. त्यावर आमदारच म्हणाले, तात्या, चूक आमची नाही, चूक सरकारी माणसांची आहे. नजर चुकीनं तलाट्यांनी नोंदी बदलल्या, त्यामुळेच हा प्रश्न तयार झाला. असं आमदार बोलताच त्यांच्या समोरच त्यांच्याकडे तोंड करून बसला तलाठी कावरा बावरा झाला. आमदारांनी मांडलेल्या मुद्द्यावर काहीतरी बोलण्यासाठी त्यानं तोंड उघडलं. तेवढ्यात आमदारांनी त्यांच्यावर डोळे वटारले. त्या डोळ्यांच्या इशाऱ्यावरच तो मुक्का झाला. तेव्हा तात्याच म्हणाले, पण तुम्हाला त्याच वेळी कळायला पाहिजे होतं. तुम्ही तरी कोर्ट कचेऱ्या कशापायी चालू केल्या? ए? मग मध्ये पडून सरपंचच म्हणाले, तात्या, आता बाकीचं काही बोलू नका. वय, हे प्रकरण मिटवायचं किंवा नाही एवढंच फक्त बोला. मिटवायचं असेल तर मिटवूया, पण जमिनीच्या सर्व नोंदी पहिल्यासारख्याच माझ्या नावावर झाल्या पाहिजेत, असं तात्या म्हणाले. त्या तात्यांच्या म्हणण्याला आमदारांनी होकार भरला. त्यांनी स्वतः प्रांतापुढं लेखी लिहून देऊन वादाची जमीन पूर्वीप्रमाणे तात्यांच्या नावावर करण्याचं ठरलं. आणि मग चहापाणी होऊन खेळीमेळीत बैठक संपली. घरी परतताना आमदारांनी जमल्या सर्वांसमक्ष तात्यांच्या पायाला खाली वाकून हात लावला आणि तात्याला म्हणाले, तात्या, तुम्ही वयस्कर आहात, झालं गेलं विसरून जावा.
आमदाराचं ते वागणं बघून तात्या भारावून गेले. त्यांना आमदार खरोखरच एक भला माणूस वाटला. त्या भावना वेगात तात्यांनी पुढं होऊन बाहू पसरले आणि आपले खांदे आमदारांच्या खांद्याला भिडवले. आमदारांचं आणि तात्या पाटलांचं ऐक्य झाल्याची बातमी गावच्या चावडीवरूनच गावच्या गल्ली बोळात पोचली. आमदारांच्या बाजूनं केसचा निकाल लागून सुद्धा आमदारांनी तात्या पाटलांची जमीन परत केली. हे ऐकूनच माणसं आश्चर्यचकित झाली. आमदारांचा दहशतवाद गावच काय, पण त्यांचा संपूर्ण मतदारसंघ जाणून होता. असं असताना सुद्धा आमदारांनी तात्या पाटलांपुढं गुडघे टेकले. हे हे एक न सुटणारं प्रश्नचिन्ह गावापुढं उभं राहिलं. त्याबाबतची चर्चा गावभर सुरू राहिली. नव्हे तर आमदारांचा दानशूरपणा त्यांच्या बगलबच्चांनी जनतेपुढे मुद्दामच उभा केला. हे असंच चार पाच दिवस निघून गेले. आमदारांनी प्रांत आणि तलाट्याच्या ऑफिसात हेलपाटे घालून तात्यांची बळकावलेली जमीन पूर्वीप्रमाणे तात्यांच्या नावावर करून दिली. तलाट्यानं तात्यांच्या नावानं रेकॉर्डला पक्क्या नोंदी घातल्या आणि मग एका मोठ्या वादावर पडदा पडला. त्याच दिवशी आमदारांच्या मळ्यातल्या बंगल्यावर आमदार आणि त्यांचा गुन्हेगार हस्तक केरबा कदमची बैठक बसली. आमदारांनी आपली खाजगी डायरी चाळून पाहिली. ते केरबाला म्हणाले, आणखीन आठ दिवस तरी मला तालुक्यातून हलता यायचं नाही, कारण पंचायत समितीच्या दोन बैठका, दक्षता समितीची तालुका बैठक, शिवाय मतदारसंघातील चार गावात छोटे छोटे कार्यक्रम आहेत. हे सर्व अटेंड करूनच मी मुंबईला निघेन. तिथून साखर कारखान्याच्या मंजुरीचं काय झालं ते पाहायला दिल्लीला जाईन. दिल्लीत माझा पंधरा दिवस तरी मुक्काम पडेल आणि त्या माझ्या मुक्कामातच तू इथं तात्या पाटलांचं काम करायचंस. त्यावर केरबा म्हणाला, पण मी म्हणतो तुम्ही इथं हायसा तवरच काम झालं तर. नको नको, घाई नको. हे काम अत्यंत थंड डोक्यानं करावं लागेल. या प्रकरणात काडी मात्रही आपला हात असल्याचा संशय कोणाला येता कामा नये. यासाठी रामोशांचा वापर करा. तू तू डायरेक्ट कुठं पडू नकोस. न जाणो कोणी पाहायचं आणि एक करता करता एक होऊन बसायचं, असं आमदार बोलले. त्यावर आत्मविश्वासानं केरबा म्हणाला, साहेब, आजवर असल्या कामात आपला हातखंडा आहे. तात्या कशानं मेला हे सुद्धा गावाला कळायचं नाही. हं? तुम्ही तुम्ही बिनधास्त राहा. दिल्लीत बातमी पोच होईल. होय. केरबानं असं आश्वासन दिलं तरीही आमदारांची अस्वस्थता दूर होईना. चिंतेनं ग्रासल्यासारखा त्यांचा चेहरा झाला. ते पुन्हा केरबाला म्हणाले, तात्या स्वातंत्र्य सैनिक आहे, सरकारचा जावईच म्हण. कारण नसताना या लोकांचे फाजील लाड झालेत. हं, उद्या जर बाहेर काही बातमी लीक झालीच तर पेपरवाले उठून बसतील आणि मग आपल्या सर्व राजकारणालाच ग्रहण लागेल. काय वरचा सीएम सीएम सुद्धा आपल्याला दूर ढकलून मोकळा होईल. म्हणून मला त्याची भीती वाटते. मला इकडं आड आणि तिकडं विहीर असं झालंय. या तात्याला सोडावं तर त्याच्याजवळ आपलं गुपित आहे, ते त्याच्या मुठीत बंद आहे आणि म्हणून ती मुठच कायमची तोडावी म्हटलं तरीही काम जोखमीचं वाटतंय. त्यापेक्षा याबाबत आपण विश्वासात घेऊन तात्याशीच चर्चा केली तर? आमदारांनी बोलण्याचा सूर बदलला तसा केरबा अवाक झाला. आमदार तात्याशी चर्चा करायची भाषा करीत होते, त्यामुळं केरबाला वाटलं आमदारांच्या पायाखालची वाळू सरकत चालली आहे, त्यांची अवस्था गोंधळल्यासारखी झाली आहे. म्हणून केरबा ठामपणे म्हणाला, आता त्याच्याशी कसली चर्चा करता? आणि चर्चा करून तरी तात्या खरं बोलणार आहे होई? उलट चर्चेनं त्याला आणखीनच चेव चढल्यासारखं होईल, त्यामुळं सगळंच गुपित फुटायचं होय. तुझं जरी बरोबर असलं तरी सुद्धा एक प्रश्न अनुत्तरित राहतो, तो म्हणजे पारूच्या खुनाची बातमी तात्यापर्यंत पोचलीच कशी? याचा अर्थ तात्याला सांगणारा सुद्धा कोणीतरी असलाच पाहिजे होय, असा संशय आमदारांनी व्यक्त केला. त्यावर केरबा म्हणाला, ती व्यक्ती कोण आहे ते घावल त्यावेळी बघू, पण आपल्याला तात्याचा काटा काढलाच पाहिजे आहे वय. अशी केरबानं आग्रही भूमिका घेतली. त्यावर आमदारांनी त्याला होकार देऊन म्हटलं, ठीक ठीक आहे तर, पण आमच्या गैरहजेरीत सगळं कसं यथासांग घडायला हवं काय, त्याची काय बी चिंता नको, असा केरबानं पुन्हा विश्वास दिला आणि आणि बैठक संपली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.